सण असतात, लग्न समारंभ असतात, पदार्थांची रेलचेल असते, त्यावेळी जिभेवर नियंत्रण ठेवायचं कसं?
हा, लग्न कार्य असेल घरामध्ये, दिवाळी असेल तर डॉक्टर जेसॉन फंग यांचं असं म्हणणं आहे की अजिबात विचार करू नका.
अनेकांपुढचा प्रश्न आहे. हं.
ज्यांना जेसॉन डॉक्टर जेसॉन फंग म्हणजे ते ओबेसिटीवरचे, त्यांचं डायबिटीस कोड जे पुस्तक आहे, कॅन्सर कोड आहे, फार गाजलेला.
हं. हं.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला ज्या वेळेला असं करायचं असेल बिंदास एन्जॉय करा, परंतु त्यानंतर एक दोन एक्सटेंडेड फास्ट करा.
हं. बरं.
एक्सटेंडेड फास्ट म्हणजे forty eight hours, seventy two hours करू शकता. मी आत्तापर्यंत पन्नास तास फास्ट केलेलं आहे, कारण माझ्या बॉडीत जास्त फॅट नसल्यामुळे मी करू.
पन्नास तास?
हो, पन्नास तास मी काही केलं, पन्नास तास मी बऱ्याच वेळा केला आहे.
काही खाल्लेलं नाही तुम्ही पन्नास तास?
पन्नास तासामध्ये काय होतं की autophagy into five X ten X वाढते, त्यामुळे बॉडी क्लीन होऊन जाते.
बरं, बरं. ओके.
असं आहे.
आणि मग अ, म्हणजे त्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आपण खाई खाऊ शकतो, पण तुम्ही म्हणता तसं ते एक हं.
फास्टिंगचं काय असतं की पहिला दिवस तुम्हाला त्रासदायक जरी असला तरी दुसरा दिवस पहिल्या दिवसापेक्षा फ्रेश असतो, कारण बॉडी एकदम क्लीन फॅटवर स्विच झालेली असते.
हं. बरं. बरं, बरं. ओके. पण अनेकांना असं वाटतं की याला उपवास केला की काय चक्कर येते, भोवळ येते. त्या सिम्प्टमसाठी काय करायचं? म्हणजे तो एक मनाचा निग्रह कसा करायचा तो?
हा, तो मनाचा निग्रह काय आहे की बघा हे का होतं, तर तुमच्या शरीरात सहाशे ग्रॅम ग्लुकोज स्टोअर केलेलं असतं.
हं. बरं.
किती? सहाशे ग्रॅम अप्रॉक्सिमेटली, जरा कुणाच्या बॉडीप्रमाणे कमी जास्त होईल.
सहाशे ग्राम. कमी जास्त होऊ शकतं, ॲव्हरेज धरून.
त्यातलं चारशे ग्रॅम तुमचं असतं मसलमध्ये आणि दोनशे ग्रॅम असतं लिव्हरमध्ये. त्याच्या पुढचं जे असेल ते मग फॅटी लिव्हरला जातं, किंवा इकडं जास्तीत जास्त ग्लुकोज जे असेल ते जे कन्वर्ट होऊन फॅटमध्ये स्टोअर होतं.
हं.
हे ग्लुकोज संपायला तुम्हाला साधारणतः एक दिवस किंवा चोवीस तास, सव्वीस तास, अठ्ठावीस तास लागते. ज्यावेळेला हे संपेल त्यावेळेला तुमच्या बॉडीतलं इन्सुलिन जे आहे हे इन्सुलिन संपलेलं असतं, म्हणजे एकदम कमी लेवलला आलं असतं.
बरं. हं.
ज्यावेळेला इन्सुलिन संपेल त्यावेळेला तुमची भूक जाते.
हं.
भूक गेले की तुम्हाला फक्त पाणी, कॉफी हे पिलं किंवा जास्तीत जास्त कोणाला काय फार वाटलं असं होतंय तर एक ते आजकाल शुगर फ्री च्युइंगम भेटतात, चघळू शकता तुम्ही.
हं. बरं.
परंतु ही जर तुमची कंडिशन तुम्ही एकदा पार केली, आणि हा फक्त तीन दिवसाचा खेळ असतो, जर काही लोकांना दीड दिवस लागतात, काही लोकांना दोन दिवस लागतात, त्यानंतर परत तुम्ही होत नाही.
हं. बरं.
आता माझं सांगतो स्वतःचं काय झालं की आमच्या घरात एकच वेळा जेवण बनतं.
हं.
मग काय झालं की माझ्या मिसेसला माझ्याबरोबर जेवायची सवय लागली.
हं.
मग ती कधी काय काय शॉर्टकट मारायची, माझ्या अगोदर दुपारी थोडं खाऊन घ्यायची किंवा काहीतरी टेस्ट करण्यासाठी करायची.
हं.
मग तिच्या असं लक्षात आलं की जर मी चुकून बारा साडेबारा वाजता काहीतरी खाल्लं तर एकदम जोराची भूक लागते.
बरं.
मग तिनं आता गेल्या सहा महिन्यामध्ये असं केलंय की तिनं पूर्णपणे माझ्याबरोबरच ती जेवते.
हं.
मग ती अगोदर खातच नाही, कारण तिला माहिती खाल्ल्यावर भूक लागते.
बरं, ओके. ओ ओके.
म्हणजे हे शरीर, हे मी तिला सांगितलेलं नाही, तिची तिची बॉडी तिच्याशी बोलायला लागली, बॉडी तिच्याशी बोलायला लागली.
<chuckles> शरीराला बरोबर.
आणि अशी अनेक उदाहरणं आहेत की म्हणजे ज्या लोकांना कळतं की भूक लागते किंवा बाकी लोकांचे काही वेगळे आस्पेक्ट आहेत, काही लोक सुरुवातीला ऐकत नाही, मग त्यांना कळतं.
ओके. हं. बरं.
की ओके, ओके. पण आता तुम्ही आमचे तुमची जे आम्ही जेव्हा रील पाहतो तेव्हा तुम्ही अगदी जिममध्ये जाऊन वर्कआउट वगैरे करताना पाहता पाहतो आम्ही तुम्हाला.
हा
तर ह्या तेवढी एनर्जी, तेवढी वर्कआउट, हेवी वर्कआउट मारताना पण आम्ही पाहिलेलं त्या तुमच्या रीलमध्ये. तर तेवढी एनर्जी किंवा तेवढी ताकद शरीरामध्ये असते का?
हा त्याच्यामध्ये काय आहे की मी सुरुवातीला खाऊन काहीतरी वर्कआउट करायचं, तर मला इतका कंटाळा यायचा आणि मला ताकदच नसायची वर्कआउट करायला.
बरं.
आत्ता माझी जनरल जिम आहे ती मी अठ्ठावीस तास फास्टिंग नंतर एकदा केलेली आहे, पण जनरली बावीस तेवीस तास फास्टिंग नंतर करतो.
हं. बरं. हं.
मला एकदा असं आढळलं की डेडलिफ्ट करताना मला माझ्या ट्रेनरनी साठ किलोचं वजन दिलं होतं, मला ते गेलं नाही, गेलं नाही म्हणजे गेलं परंतु थोडं हे लागलं.
हं. हो, पण हं.
पण पुढच्या वेळेला मी ऐंशी किलोचं मला सहजसहजी गेलं. त्याच्यामध्ये फरक किती मिनिटाचा असतो? हार्डली एक एक म्हणजे साठ सेकंद किंवा ऐंशी सेकंदाचा फरक असतो.
हं.
परंतु तेवढ्या काळात बॉडीला कळालं की हा माणसाने चोवीस तास म्हणजे बावीस तास तेवीस तास काही खाल्ले नाही, हा जिम करतो, बॉडीने शुगर सोडली.
हं. ओके.
आणि एक दुसरी एक गोष्ट, तुम्ही डाऊन सिंड्रोमविषयी कधी ऐकले का?
नाही.
डाऊन सिंड्रोम म्हणजे असं आहे की ज्या वेळेला तुम्ही सकाळी उठता त्यावेळेला बॉडी आपल्या आप शुगर तुमची सोडते साधारणतः चार ते सहाच्या दरम्यान, आणि मग तुमची सकाळची फास्टिंग शुगर जास्त असते, त्याला डाऊन सिंड्रोम असं म्हणतात.
हं. हं. बरं. ओके.
तुम्ही जर हेवी वर्कआउट करायच्या अगोदर जर तुमची शुगर शंभर असेल आणि जर तुम्ही एकदम हेवी वर्कआउट केला, कारण कधी कधी मी सेन्सर लावतो आणि मग करतो, तर त्यावेळेला एकशे पन्नास असते.
हं. बरं.
एकशे पन्नास तुमच्याकडे मेडिकलमध्ये अलाउड नाही, पण एकशे पन्नास कुठनं येते?
हं.
तर माझ्या बॉडीतलं जे फॅट आहे, जो मी हार्ड वर्कआउट केला त्यातून ते येते.
हं. बरं.
म्हणजे बॉडी ज्यावेळेला फॅटमधनं शुगर सोडते, एका फॅटच्या नऊ कॅलरी असतात आणि एका कार्बोहायड्रेटच्या चार कॅलरी असतात.
हं. बरं.
त्यामुळे तुमची बॉडी ज्यावेळेला फॅटवर चालते त्यावेळेला तुमचा उत्साह हा दुपटीहून अधिक असतो.
हं. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.